हॅलो,
नमस्कार सर.
नमस्कार.
मागच्या वेळेस आपण विठ्ठलाची मिथक आणि त्यामागचं सत्य जाणून घेतलं होतं. तर आता पंढरपूरची वारी असल्यानं काही वारी संदर्भात प्रश्न विचारावे म्हटलं.
अवश्य अवश्य विचारा.
तर हा जो वारकरी संप्रदाय आहे सर, याचा नेमका इतिहास जाणून घ्यायचा होता, वारकरी या शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा होता आणि वारकरी संप्रदायाबरोबर अजून कोणते हिंदू धर्मात संप्रदाय आहेत, त्यांचा काय इतिहास आहे, इव्हन हिंदू धर्माव्यतिरिक्त दुसरा जो धर्म असतो त्यामध्ये असे संप्रदाय असतात का, याच्याबद्दल थोडं जाणून घ्यायचं होतं.
चालेल, काय हरकत नाही. आपण पहिल्यांदा वारी म्हणजे काय हे पाहू. वारी वारी हा फेरी या शब्दाचा अर्थ आहे, या अर्थाचा शब्द आहे.
फेरी
म्हणजे हा इकडून तिकडे जाणे. म्हणजे आता फेरीवाले आपण पाहतो ते आपला माल विकण्याकरता इकडून तिकडे जातात. आता या ठिकाणी जी फेरी आहे ती अशी काही व्यावसायिक नाही आहे, ती श्रद्धेची फेरी आहे. आणि ही फेरी म्हणजे साधी फेरफटका म्हणून नाही आहे. तर यामागे निश्चित हेतू आहे की आपण विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं, कारण विठ्ठल हा सगळ्या वारकऱ्यांचा प्राण आहे. त्याला म्हणजे म्हणजे त्याच्याभोवती सगळ्या श्रद्धा, त्यांच्या भावना, त्यांच्या कल्पना, त्यांच्या इच्छा अपेक्षा सगळ्या विठ्ठलाच्या अवतीभोवती त्या केंद्रित झाल्या आहेत. म्हणून ही विठोबाची वारी आहे. आता वारकरी म्हणजे वार करणारा, वारी करणारा हा या अर्थाचा शब्द आहे. वार या अर्थाचा तो शब्द नाही आहे, वार करणे या अर्थाचा शब्द नाही आहे. पण आता प्रश्न आहे की हे त्याचं नाव आहे, वारकरी संप्रदाय हे नाव आहे, पण हे वारी करणाऱ्यामध्ये केवळ विष्णूचे पूजकच असतील असं नाही. कारण जे प्रस्थापित झालेला आहे शब्द तो वैष्णव. आम्ही वैष्णव, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ, हे तुकारामांचा अभंग आहे. तर हा वैष्णव संप्रदायाच्या अवतीभोवती केंद्रित झालेला हा शब्द आहे वारकरी. आज त्याला म्हणून भागवत धर्म असंही म्हणतात. कारण आता मी जो अभंग सांगितला तुकोबारायांचा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, त्यात ऐकाजी तुम्ही भक्त भागवत कारण ते हित सत्य करा, असं एक वचन आहे. तर भागवत या शब्दाचा अर्थ होतो भक्ती करणारे. हा साधा अर्थ आहे. पण आता हा अर्थ न घेता भागवत हा जो ग्रंथ आहे वैष्णव संप्रदायाचा महत्वाचा ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये विष्णूचा अवतार मानला गेलेला कृष्ण, या कृष्णाच्या एकंदर लीला क्रीडा वगैरे वगैरे अशा गोष्टी त्यात आहेत. म्हणजे कृष्णाच्या अवतीभोवती तो ग्रंथ केंद्रित झाला आहे. आणि आपण मागे पाहिलं होतं की विठोबा हा कृष्णाचं बाळरूप मानलं गेल्यामुळे कृष्णाच्या कथा विठोबाशी जोडल्या गेल्या. आणि दुसरी गोष्ट, कृष्णा विष्णूचा अवतार असल्यामुळे विष्णू ला मांडणारा वर्ग असा वैष्णव शब्दाचा अर्थ घेतला गेला. तर हे सगळं आता अलीकडे झालं, गेल्या 500-600-700 वर्षामध्ये हा शब्द रूढ झाला. कारण त्याच्या मुळाशी ज्ञानेश्वर महाराज, त्यांची ज्ञानेश्वरी अतिशय मराठीला तो म्हणजे भूषण असा ग्रंथ आहे. आणि नामदेव महाराजांनी स्वतः वारकरी संप्रदायाच्या प्रचारासाठी जी काही पंजाबपर्यंत पूर्ण भारतभर यात्रा केली, म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने नामदेव महाराजांनीच या वारकरी संप्रदायाचा पाया घातला असं म्हणता येईल. आता तुकारामांची शिष्या बहिणाबाई जी होती तिने ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया असं वाक्य वापरलं आणि त्यामुळे मग ज्ञानदेवांना तो सन्मान आपण दिला सगळ्यांनी. पण ज्ञानेश्वरांचा तसा प्रत्यक्ष वारकरी संप्रदायाचा काही संबंध नाहीये, कारण अख्ख्या ज्ञानेश्वरीमध्ये वारकऱ्याशी किंवा त्यांच्या संप्रदायाशी संबंधित कोणत्याही प्रकारचं उल्लेख असलेला ओळी नाहीये. विठोबाचा सुद्धा साधा उल्लेख नाहीये. तर म्हणून ज्या ज्ञानेश्वरीला जीव की प्राण मानतात आपले वारकरी लोक, तर ते ज्ञानेश्वराबद्दलचा आदर, प्रेम, भक्ती या कारणाने. कारण स्वतः तुकाराम महाराजांनी ज्ञानियाचा राजा गुरु महाराव, आपण शिष्य आहोत बा ज्ञानेश्वरांचे आणि आमचा तो गुरु आहे असं वचन त्यांच्या अभंगात आल्यामुळे ज्ञानेश्वरांना तो सन्मान अजूनही दिला जातो आणि तुकारामाच्या गाथेलाही तो सन्मान आहे. पण ऐतिहासिकदृष्ट्या पाहिलं तर ज्ञानेश्वरांनी काही वारकरी संप्रदायाचा पाया रचला नाही. आता ज्ञानेश्वरांचा संबंध वारकऱ्यांशी कसा आला? कारण स्वतः नामदेव महाराज हे यांच्या प्रभावाखाली, म्हणजे आपल्या अशी कथा आहे की महानुभाव पंथाच्या प्रभावाखाली महानुभाव पंथात सामील होणार होते, अशी कथा आहे. आणि मग ज्ञानदेवांनी त्यांना सांगितलं की नाही, तू तिकडे जाऊ नको. आता ही कथा खरी खोटी हा एक मुद्दा अभ्यासाचा आहे, पण महानुभाव संप्रदायाचा प्रभाव वारकऱ्यांवर आहे. कारण नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाची पायाभरणी केल्यामुळे महानुभावांचे जे काही संस्कार आहेत किंवा महानुभाव पंथाचे जे विचार आहेत ते वारकरी संप्रदायात आले, म्हणजे हा एक मुद्दा. आणि ज्ञानेश्वर महाराज वारकरी संप्रदायाशी जोडले गेल्यामुळे नाथ संप्रदायाचा जो प्रभाव आहे तो वारकरी संप्रदायावर झालेला आहे. कारण ज्ञानेश्वर महाराज हे नाथ संप्रदायाचे होते, त्यांनी ज्ञानेश्वरीतच आपली परंपरा, गुरु परंपरा सांगितली. त्या गुरु परंपरेत कुठेही विठोबा किंवा वैष्णव असा शब्द नाहीये.
सर,
तिथे म्हणजे हा हा
आता एक 2-3 प्रश्न आहेत. तुम्ही भागवत धर्माचा उल्लेख केला, भागवत धर्माचे संस्थापक कोण आणि भागवत धर्माची स्थापना कधी झाली, नंबर 1. आणि नाथ संप्रदाय आणि वारकरी संप्रदायामध्ये काय फरक आहे?
फरक, अच्छा. तर नाथ संप्रदाय हा शिवाला मानतो, पण आदिनाथ शिव आहे. हा, आणि वारकरी संप्रदायामध्ये शिव हा महत्वाचं दैवत नाहीये. हा मुख्य फरक आहे. आणि पूर्ण ज्ञानेश्वरी आपण जर वाचली तर ती प्रश्नोत्तर रूपात बरेचदा शिव आणि पार्वती यांच्यातला संवाद आला आहे. हा, म्हणजे तो वारकरी संप्रदायाचा महत्वाचा ग्रंथ आहे, पण त्यात शिव पार्वती संवाद आला आहे. आणि वारकऱ्यांच्या एकंदरच वर्तनामध्ये शिवाचं स्थान हे काही प्रमाणात दुय्यम आहे, पूर्ण नाही म्हणता येईल. कारण काय की वारकरी संप्रदायाचा एक सण असा आहे ज्याला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे कार्तिकी एकादशी नंतर येणारा तिसरा दिवस. तर या दिवशी हरिहर भेट असा एक सण साजरा करतात वारकरी लोक. आणि हा महत्वाचा सण यासाठी आहे कारण तेव्हा शिवाला जे अतिशय आवडतं बेलपान आहे ते विठोबाच्या डोक्यावर ठेवतात किंवा कृष्णाच्या डोक्यावर ठेवतात, आणि कृष्णाला आवडती जी तुळस आहे ती शिवाच्या डोक्यावर ठेवतात. म्हणजे अशी एकमेकाच्या आपली दैवतांच्या आवडीच्या गोष्टी एकमेकाला देणे म्हणजे सामंजस्य. तर असा हा सामंजस्य घडवणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. म्हणजे इथे विठोबाचं महत्व जरी असलं तर शिवाला सामान का घेतलं त्याची कारणं अशी, तर ज्या परिसरातून विठोबा आलेला आहे, विठोबा कर्नाटकातून हम्पीतून आलेला आहे, आता सगळ्या अभ्यासकांनी मान्य केलं आहे. तर सोलापूर जिल्ह्याचा जो भाग आहे, मोठा भाग तो कर्नाटकाच्या प्रभावाखाली आहे अजूनही. मंगळवेढा म्हणा की पंढरपूरचं जे तीर्थक्षेत्र आहे त्यासाठी त्यावरही बराचसा प्रभाव कर्नाटकाचा आहे. तर कर्नाटकात शिव हे महत्वाचं दैवत आहे. आणि म्हणूनच तुकाराम महाराजांनी हरिहरा भेद नाही करू नये वाद, म्हणजे वाद होत होते ते वाद टाळण्यासाठी अभंग लिहिला की हरी आणि हरामध्ये म्हणजे विष्णू आणि शिवामध्ये फरक नाही. म्हणजे हा फरक मोठ्या प्रमाणात आपल्या भारतामध्ये होता. अजूनही नाशिकला जे काही पंचवटीवर आपण जे कुंभमेळा भरतो त्या कुंभमेळ्यात वैष्णवांच्या पालख्या, वैष्णवांचे जे आखाडे आहेत ते वेगळे येतात, तेव्हा शैव आखाड्यांना प्रवेश नसतो. आणि त्र्यंबकेश्वरून जे काही आखाडे येतात ते शैव परंपरेतले आहेत. म्हणजे आपल्या नाशिकचं रामाचं मंदिर आहे हे वैष्णवांचं केंद्रस्थान आहे. त्या रामाच्या मंदिराच्या समोरच कपालेश्वराचं मंदिर आहे, तर ते शिवाचं आहे. तर शैव आणि वैष्णव यांचा संघर्ष इतका टोकाचा होता. एकदा नाशिकला कुंभमेळ्यामध्ये अनेक साधू म्हणजे वैष्णव साधू आणि शैव साधू हे मारले गेले, कापले गेले. आणि ते आखाड्यामध्ये त्यांच्याकडे शस्त्र असतात, भाले असतात, तलवारी असतात.
आता ते काय काही दिवसांनी ते AK-56 वगैरे आणू शकतात, 47 आणू शकतात, काही सांगता येत नाही. शस्त्र वापरणं हा त्यांचा आखाड्याचा एक धर्म झाला, स्वतःच्या रक्षणाकरता किंवा सुरुवात त्यांची झाली की गावाच्या रक्षणाकरता, पण आता ते आपल्या आखाड्याच्या रक्षणाकरता शस्त्र वापरतात आणि भांडतात. अजूनही ती भांडणं होतात. दर 12 वर्षांनी जो कुंभमेळा नाशिकला भरतो तो त्याचा अवशेष आहे. त्या ठिकाणी राम मंदिरामध्ये एका दगडावर लिहून ठेवलंय की कोणत्या एक वर्ष आहे त्या वर्षी किती 400च्या जवळपास साधू मारले गेले. ही तर ह्या 100 वर्षातली घटना असेल, तर हे 700-800 वर्षापूर्वी संघर्ष किती तीव्र असेल. तर हा संघर्ष संपवण्याचं काम पंढरपूर या तीर्थक्षेत्राने केलं असल्यामुळे तुकोबारायांनी म्हटलं हरिहरा भेद नाही करू नये वाद. म्हणजे हा शिवही आहे, विठोबा हा शिवही आहे आणि विष्णूही आहे, समन्वय आहे तो. पण तुम्ही जर आसपास गेलात, म्हणजे पंढरपूरच्या आसपास जी गाव आहेत, विशेषतः माढा हे सोलापूर जिल्ह्यातलं गाव आहे, तर त्या गावामध्ये विठोबा जो आहे तो शिवपिंडीवर उभा आहे. आणि मोहोळ नावाचं गाव आहे आपल्या सोलापूर पंढरपूर रस्त्यावर, त्या मोहोळच्या अलीकडे वडवळ नागनाथ नावाचं गाव आहे. त्या वडवळ नागनाथामध्ये शिवाच्या शिवलिंगावर कृष्णाची मूर्ती आहे आणि त्या मूर्तीला मिशा आहेत, म्हणजे मिशा असलेला कृष्ण पहिल्यांदा तुम्हाला वडवळ नागनाथला पाहायला मिळतो. पण पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये मी भटकलो, त्या लक्षात माझ्या आलं की शैव वैष्णव संघर्ष संपवण्याचा प्रयत्न हा वारकरी संप्रदायाच्या निमित्ताने झाला. तो निवड वैष्णव संप्रदाय नाही तर शैव संप्रदायाचा सुद्धा त्यात सहभाग आहे असं निरीक्षण. बघा, मी खूपदा पंढरपूरला गेलो, याही वर्षी गेलो होतो, दर 1-2 वर्षांनी जात असतो आणि तो परिसर पाहत असतो, तिथली मंदिरं, सोलापूरला जाताना ती मंदिरं पाहत असतो. तर मला लक्षात आलं की शैव आणि वैष्णव संघर्ष संपवण्याचं केंद्र हे पंढरपूर आहे.
सर दुसरा प्रश्न हा होता, भागवत धर्म म्हणजे भागवत हा शब्द कधी रूढ झाला आणि भागवत धर्माची स्थापना कोणी केली?
हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण आता भागवत हा ग्रंथ आहे वैष्णव संप्रदायातला अतिशय महत्वाचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये विष्णूचं अवतार कार्य आणि विशेषतः कृष्णाच्या लीला आणि कृष्णाचं महत्व, स्तुती वगैरे त्यात आहे. साधारणतः 1000 वर्षापूर्वीचा हा ग्रंथ आहे. हा, म्हणजे वारकरी संप्रदायाच्या स्थापनेच्याही 200-300 वर्षापूर्वी हा ग्रंथ रचला गेला आणि त्यात भक्तीचं महत्व सांगितलं गेलं. कारण भागवतामध्ये एक श्लोक आहे, त्यात कलव कीर्तन वरिष्ठ हा, म्हणजे कलियुगामध्ये नामसंकीर्तन महत्वाचं आहे. बाकी ज्या साधना म्हणजे आता संप्रदायाच्या साधना, शैव संप्रदायाच्या साधना किंवा वैष्णव संप्रदायामध्ये तंत्र संप्रदाय, त्यांच्या साधना या थोडासा कठीण होत्या आणि सर्वसामान्य माणसाचा सहभाग त्यात नसे. आणि विशेषतः अघोर पंथ जो आहे शैव संप्रदायातला किंवा शाक्त संप्रदायातले काही तंत्र संप्रदाय, यातल्या साधना गुप्त साधना होत्या आणि त्यामध्ये काही किळसवाणे प्रकार सुद्धा होत होते. तर ते टाळण्याचा प्रयत्न जो आहे तो वारकरी संप्रदायाने केला. आणि भागवत या ग्रंथामध्ये कृष्णाचं महत्व सांगितलेलं आहे आणि त्याच्याद्वारे कृष्ण किंवा विष्णू किंवा विष्णूचे अवतार हे जे प्रस्थापित झाले ते प्रस्थापित होण्याला कारणीभूत भागवत हा ग्रंथ आहे. तर त्या ग्रंथाची स्थापना, रचना कोणी केली तर ते नावच सांगतात, नारदानी केली. नारदाचं नाव आहे, नारद भक्ती सूत्र नावाचा एक ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये नारदानी भक्तीचे प्रकार सांगितले, नवधा भक्ती, 9 प्रकारच्या भक्ती, आणि त्या भक्तीच्या प्रकारामध्ये आणखी काय काय वैशिष्ट्य आहे. म्हणजे श्रद्धेला जास्त महत्व आहे आणि जे आपलं दैवत आहे, उपास्य दैवत, त्याच्याशी तो समरस होतो. म्हणजे आपला भक्त, म्हणजे बरेचदा तो भक्त इतका एकरूप होतो की दैवत आणि भक्त यात काही फरक राहत नाही. म्हणून एक व्याख्या अशी भक्तांची केली जाते, जो विभक्त नाही, विभक्त म्हणजे वेगळा नाही तो भक्त, अशी व्याख्या कीर्तनकार करतात सहसा. तर हे एकरूपत्व पुढे विठोबाच्या मूर्तीशी झालं आणि मग विठोबा आपलाच आहे, आपणच विठोबा आहे, अशा प्रकारची धारणा ही वैष्णवामध्ये निर्माण झाली. वारकरी संप्रदायामध्ये अशा तऱ्हेने समानता, म्हणजे त्या त्या क्षणी समानता, म्हणजे मंदिरात किंवा त्या वारीमध्ये समानता हा विचार सांगितला जातो. तर हा जो विचार आहे तो मूळ नाथ संप्रदायातला आहे, तो वैष्णव संप्रदायातला नाही. वैष्णव संप्रदाय हा चातुर्वर्ण्य मानत असल्यामुळे भेदभावाला त्यात महत्व आहे, जाती व्यवस्थेला महत्व आहे. पण शैव संप्रदाय, नाथ संप्रदाय यांच्यामध्ये किंवा शाक्त संप्रदाय या संप्रदायामध्ये जातीभेद नाही, अस्पृश्यता नाही, स्त्री पुरुष सुद्धा भेद नाहीये. उलट स्त्रियांचं महत्व खूप सांगितलं आहे. तेवढं महत्व वारकरी संप्रदायात प्रत्यक्षात दिसत नाही, पण मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायात स्त्रिया संत म्हणून पुढे जनाबाई आल्या पुढे ते असेल, चोखामेळ्याची बायको आहे आपली सोयराबाई आहे, त्यांची बहीण निर्मळ आहे, किंवा स्वतः ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताई, तर ह्या अनेक स्त्रिया पुढे किंवा तुकारामांची शिष्या बहिणाबाई, हे सगळ्या स्त्रियांना जे महत्व आलं त्याला महत्वाचं कारण आहे की नाथ संप्रदायाचा प्रभाव, शैव संप्रदायाचा प्रभाव हा वारकरी संप्रदाय असल्यामुळे स्त्रियांना महत्व आलेलं आहे, असं अभ्यासांती माझं मत झालेलं आहे.
सर, पंथ हा शब्द पण वापरतात, पंथ म्हणजे नाथपंथी.
पंथ म्हणजे हा पंथ म्हणजे मार्ग, रस्ता, रस्ता म्हणजे तुम्ही कोणत्या वाटेला चालल्यात, वाट. पंथ म्हणजे वाट. आपण पांथस्थ शब्द वापरतो ना, पांथस्थ, पांथस्थ म्हणजे वाटसरू, हा म्हणजे प्रवासी. तर आपण कोणत्या आपला आयुष्य हाच एक प्रवास आहे अशी एक संकल्पना आहे. आणि आपण बरेचदा त्या आयुष्यात अनेक विचाराकडे वळतो, तर त्या विचाराचा स्वीकार म्हणजे तो त्या मार्गाने जाणे, त्या वाटेने जाणे, त्या पंथाने जाणे, तर तो मार्ग या अर्थाचा शब्द आहे पंथ.
सर, मगाशी तुम्ही सांगितलं नामदेवांनी पंजाबपर्यंत जाऊन या संप्रदायाचा प्रसार केला, तर तिथं पण त्यांना खूप महत्व प्राप्त झालं. तर तो जरा मला ती जरा माहिती जाणून घ्यायची होती. पंजाबमध्ये कसं कनेक्शन आहे संत नामदेवांचं?
नाही, नामदेव महाराज कसं झालं की जेव्हा ज्ञानेश्वरांची समाधी, आपण संजीवन समाधी वगैरे शब्द श्रद्धेने वापरतो, पण त्या समाधीचा जो दगड आहे तो नामदेवांनी लावला असं नामदेवांच्या अभंगामध्ये लिहिलं आहे. म्हणजे नामदेवांनी तो अंत्यसंस्कार केले म्हणा की त्या समाधीचा जो संस्कार आहे तो केला आणि मग तिथून त्यांना निघून जावं लागलं. कारण ज्ञानेश्वरानंतर मग मुक्ताई तिथून निघून गेली, तिचा मृत्यू कोथळीला झाला. यदलाबाद नावाचं गाव आहे, मुक्ताई नगर म्हणतात त्याला आता इकडे जळगाव जिल्ह्यात. त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथांचं समाधी आहे, तिथे मृत्यू झाला. सोपानदेव तिकडे सासवडला गेले. म्हणजे एका ठिकाणी कोणत्याच ह्या भावंडांची समाधी नाही. आळंदीला आपण ज्ञानेश्वरांची समाधी आहे. एका ठिकाणी का आलंय का त्यांना निघून जावं लागलं आणि त्या त्या ठिकाणी त्यांना त्यांची हत्या झाली असावी असा अभ्यासकांचा कयास आहे. आता हा जो प्रकार नामदेवांच्या समोरच झाल्यामुळे म्हणजे तेव्हा काही उठाव झाला, तिथले जे बडवे म्हणा की एकंदर सनातनी लोकांनी उठाव करून यांच्या या वारकरी संप्रदायाच्या विचाराला गाडण्याकरता, संपवण्याकरता त्यांच्यावर शारीरिक हल्ले केले असावेत. आणि मग त्या नामदेवांना हे सोडून जावं लागलं. तर सोडून जाताना ते बऱ्याच ठिकाणी गेले, पण त्यांना पंजाबमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात अनुयायी मिळाले. आणि गंमत म्हणजे ते सगळे अनुयायी मोठ्या प्रमाणात जे आहे ते शिंपी जातीचे आहे. म्हणजे आपण किती जातीच्या विरोधात किंवा प्रचार करत असलो किंवा जातीभेद नष्ट करावा म्हणत असलो तरी जो संत ज्या जातीत असेल त्याच्या अवतीभोवती जे त्याचे अनुयायी मिळतात ते त्याच जातीचे असतात. तर हे वास्तव आहे, कठोर वास्तव आहे. आता मी नरसी नामदेवला गेलो होतो आता जानेवारीमध्ये, तर त्याच्या 25 वर्षापूर्वीही गेलो होतो तेव्हा 99 मध्ये, तर तेव्हा तिथे नुकतंच हरिद्वार गुरुद्वारा तयार करणं सुरू होतं आणि तिथे एक वयस्कर गृहस्थ होते, 80 वर्षाचे ते होते. त्यांना मी सहज विचारलं की तुम्ही शिंपी आहात का, छिपा हो क्या? छिपा शब्द हा पंजाबीमध्ये आहे. तर हो म्हणाले. तर मग मी जे त्यांना जे पूर्ण जगातून जी काही देणगी मिळाली त्या नामदेव महाराजांच्या गुरुद्वारासाठी, तर त्यांची यादी पाहिली, सगळे शिंपी होते. म्हणजे जगभरातले शिंपी आज नामदेवाला मानतात आणि बहुतेक शिंपी लोकांचे आडनाव सुद्धा नामदेव आहे. जसं जसं गोविंद नामदेव हा एक खलनायक म्हणून आपण सिनेमात वगैरे पाहतो, तर हा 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 शिंपी समाजाचा आहे. आणि तिथे नामदेव नावाची शिंपी लोकांना नामदेव म्हणतात. आपल्या महाराष्ट्रात नामदेव शिंपी नावाची जात आहे. तर यातून हे स्पष्ट होतं की पहिल्यांदा जे अनुयायी मिळाले नामदेवाला ते त्यांच्या जातीचे मिळाले आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना राहावं लागलं. पुढे ते मानसरोवरला गेले, भारतभरच फिरले. गुरु नानक सारखा एक मोठा शीख संप्रदायाचा जो संस्थापक आहे तो त्यांचा शिष्य, स्वतःला शिष्य मानतो नामदेवाचा. तर तिथे नामदेव शीख संप्रदाय सुद्धा आहे तिथे.
अशा तऱ्हेने शिंपीपासून शिखापर्यंतचा प्रवास हा नामदेवाचा आहे. निवड ते पंजाबमध्ये राहिले नाही तर तिकडे उत्तर भारतामध्ये अगदी मानस सरोवरापर्यंत गेले होते.
मग तिकडची लोक वारीला वगैरे इकडे येतात का विठ्ठलाला, असं असं काही आहे?
हो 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 हो, तिथले लोक येतात. कारण काय, जे गुरु ग्रंथ साहेबामध्ये नामदेवांचे जे अभंग आहे ते विठोबाचं महत्व सांगणार आहे. इबय विठ्ठलो, म्हणजे इकडे विठ्ठल आहे तिकडे विठ्ठल आहे, विठ्ठल सर्वत्र आहे असं सांगणारा अभंग हा, असे अनेक अभंग आहेत, एकच नाही. किंवा विठ्ठल अरे विठ्ठली के पंढरी के राया मुझे दर्जी काही तू बनाया, म्हणजे मला तुम्ही शिंपी का बनवला, का शिंपी जात तेव्हा हीन मानली जाते, हीन दीन जाती मोरी पंढरी के राया. आणि मग पुढे तो म्हणतो मला शिंपी कशाला बनवला, म्हणजे तिकडे हिंदीमध्ये सुद्धा तशा प्रकारचा अभंग आहे. असं म्हणजे विठोबाचं महत्व सांगणारे अनेक अभंग गुरु ग्रंथ साहेब मध्ये आहे. आणि ते लोक शिखांचं जे गुरुद्वारा असतो तिथे गुरु ग्रंथ साहेबातले अभंग गात असतात, शबद कीर्तन म्हणतात त्याला ते. हा, नामदेवानी विठोबाला तिथे प्रोजेक्ट केलं म्हणून तिथले शीख लोक हे इकडे येत असतात, म्हणजे आपल्या पंढरपूरला येतात. नरसी नामदेवला आता शिखांनी सगळं ताब्यातच घेतलं आहे त्यांचं ते जन्मस्थान आणि फार मोठं स्मारक केलं आहे. आता नवीन त्यांनी मंदिर तिथे शीख मोठं, आता मी गेलो तेव्हा मला शीख लोक भेटले बरेचसे. तर अजूनही शीख लोक महाराष्ट्रात येतात, म्हणजे गुरु ग्रंथ साहेबाच्या निमित्त येतात, गुरुद्वारांना भेट द्यायच्या निमित्ताने येतात, पण सोबतच ते पंढरपूर आणि नामदेवाच्या ठिकाणी सुद्धा जातात.
नरसी नामदेव खानदेश मध्ये आहे ना हे गाव, महाराष्ट्रात?
नाही नाही, हिंगोली जिल्ह्यात आहे. हिंगोली
जिल्ह्यात. अच्छा, म्हणजे महाराष्ट्रातच. सर अजून काही मिस होत असेल तर वारकरी संप्रदायाबद्दल कव्हर करता का 2 मिनिटात?
नाही, वारकरी संप्रदाय हा समन्वयाचा संप्रदाय आहे. त्याचं थोडक्यात महत्व सांगायचं म्हणजे ज्या शैव वैष्णव हे भांडण संपलेलं आहे, नाथ संप्रदायाचा प्रभाव त्याच्यावर आहे आणि विशेषतः मानवा पंथात कृष्णाचं महत्व खूप आहे, समतेचं महत्व आहे, स्त्रियांचं महत्व आहे. तर मानवा पंथाचा सुद्धा प्रभाव आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे म्हणजे सोलापूर जिल्ह्याला लागून असलेला भाग म्हणजे कर्नाटकाचा, ज्यामध्ये बसवण्णा बसवेश्वर जे आहे त्यांचं जे स्थान आहे ते तसं तर सोलापूर जिल्ह्यात आहे. मंगळवेढा या ठिकाणी बसवेश्वरांचं काम कार्य सुरू झालं, त्यांचं महत्व वाढलं. त्यांचा जन्म बसवण बागेवाडी नावाचं गाव आहे विजापूर जिल्ह्यातलं, आणि तिकडे बसव कल्याण नावाचं गाव आहे ज्या ठिकाणी त्यांचं राज्य होतं. आणि पुढे मग कुडल संगम नावाचं ठिकाण आहे विजापूर जिल्ह्यामध्ये, जिथे त्यांचा मृत्यू झाला, त्याला शिवैक्य म्हणतात. तर त्या यांचा प्रभाव म्हणजे विशेषतः बसवण्णांच्या विचाराचा प्रभाव वारकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात आहे. कारण नामदेव महाराज जिथे राहत होते त्यांचे वडील हे बसव कल्याणचे होते, म्हणजे कल्याणीचा दामाशेटी त्यांच्या वडिलाचा उल्लेख आहे. आणि मग तिथे ते वारंवार जात असावे, तर त्या विचाराचाही प्रभाव वारकरी संप्रदायावर झाला. आणि दुसरी गोष्ट की जो टोकाचा विचार बसवेश्वरांनी मांडला जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेच्या विरोधात, कर्मकांडाच्या विरोधात आणि या भाकड कथांच्या विरोधात पुराणातल्या, तर त्यामुळे त्यांच्यावर हल्ले झाले, त्यांचे अनेक अनुयायी मारले गेले, त्यांचाही मृत्यू झाला, त्या पत्नीचाही मृत्यू झाला. ह्या गोष्टीचा जो त्याला कल्याण क्रांती म्हणतात, आता बसव कल्याण त्या गावात घडलेल्या या घटनेला कल्याण क्रांती म्हणतात, ही रक्तरंजित क्रांती होती. तर त्याची दहशत वारकरी संप्रदायावर पडली, त्यातून मग संघर्षापेक्षा समन्वयाकडे आपण गेलं पाहिजे असं नामदेवांना वाटलं आणि नामदेवांनी त्याचा प्रचार केला, प्रसार केला आणि तुकोबारायांनी त्यावर कळस चढवला. या अर्थाने हरिहरा भेद नाही करू नये वाद हा जो विचार त्यांनी मांडला, असा संघर्ष टाळावा असा विचार सांगणारा हा समन्वयवादी आणि परिवर्तनवादी संप्रदाय आहे असं मला वाटतं.
खूप सविस्तरपणे सर तुम्ही स्पष्टीकरण दिलं वारकरी संप्रदायाबद्दल, सविस्तर माहिती भेटली.
धन्यवाद.
हेच जाणून घ्यायचं होतं वारकरी संप्रदायाचा इतिहास. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर.